muramba मालिकेच्या 26 मेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहतो की रेवा रमाला संपविण्यासाठी गुंडांकडे सुपारी देते. काही जरी झालं तरी आज ती जिवंत राहता कामा नये अशी ती गुंडांना बजावूनही सांगते. तर दुसरीकडे रमा आणि आरती दोघीजणी बाळाच्या खरेदीकरता बाजारात गेलेले असतात. बाळ हे रमाकडे असते. ती बाळाला खेळवण्यात इतकी काही मग्न झालेली असते की रोड क्रॉस करत असताना ती तिच्याच धुंदीत चाललेली असते. मागून आरती हे सर्व पाहत असते. रमा बाळाशी खेळत असताना ती रस्त्याच्या मधोमध उभी असते आणि मागूनच टेम्पो जोरात धावत तिच्या दिशेने येत असतो. आरती हे चक्क पाहते आणि ती रमाला ढकलून देते आणि त्यामुळे रमा आणि आरतीचे बाळ सुखरूप वाचते. पण या अपघातामध्ये मात्र आरतीचा जीव दगावला जातो. तर आता घरी शोकसभा भरलेली असताना आरतीचं बाळ खूपच रडत असतं. सगळेजण आरतीच्या बाळाला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतात, तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आर्था काही केल्या गप्प बसत नसते. शेवटी रमा आर्थाला जवळ घेते तशी आर्था रडण्याची थांबते. तेव्हा सीमा म्हणू लागते, अगं रमे, बाळ तर तुझ्याकडे येताच शांत झालेलं आहे. तेव्हा हे पाहून सगळ्यांना थोडंसं हायसं वाटतं, कारण शेवटी रमाच्या खुशीत येऊन बाळ शांत झालेलं असतं. पण अक्षय आरतीच्या फोटोकडे पाहत म्हणत असतो, पण आईविना बाळाचं कसं काय होणार? हे बोलत असतानाच रमा अक्षयजवळ येऊन बसते आणि बाळाला हातात घेत म्हणत असते की मी या बाळाचं आई पण जपणार आहे. कदाचित माझ्याच नशिबात हे बाळ मला आई पण देणार असावं, असे म्हणत ती अक्षयकडे पाहू लागते. आता आरतीच्या अचानक अशा जाण्याने अभि तर पूर्णपणे कोसळलेला आहे, पण अर्थाचा सांभाळ अक्षय आणि रमा दोघेजण आई आणि बाबा बनत करणार आहेत असे आपल्याला दिसून येणार आहे. रेवाने रमाला संपवण्यासाठी जो प्लॅन आखलेला होता त्यामध्ये बिचाऱ्या आरतीचा जीव गेलेला आहे. आता पुन्हा एकदा रेवा अभिची संगत करत पुन्हा मुकादमांच्या घरामध्ये शिरकाव करेल का? रमा आणि अक्षय अर्थाचा सांभाळ करतील का पाहणे रंजक ठरेल. मालिकांची अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.